स्टार्ट शेती हा आपल्या राज्याचा मुख्य उद्योग शेतीवर विकास करून वाढत्या लोकसंख्येला पुरेसे अन्न उत्पादन उपलब्ध करण्याची आपली जबाबदारी आहे आपले शेती उत्पादन वाढविण्यासाठी आपण गेली अनेक वर्षे निरनिराळ्या मार्गांनी प्रयत्न करीत आहोत त्यात काही प्रमाणात आपणास चांगले यशही आले आहे परंतु आपल्या शेतीच्या काही समस्या आहेत त्यामुळे उत्पादन यादीत अनेकदा अडचणी निर्माण होतात त्यांचा परिणाम उत्पादनावर होतो व त्यात चढ़ उतार दिसून येतो याचे महत्त्वाचे कारण म्हणजे आपल्या राज्यात फक्त बारा टक्के क्षेत्रातच खात्रीचा पाणी पुरवठा होऊ शकतो या उलट पंजाबमध्ये हमखास पाणी पुरवठा होतो अपुऱ्या पाणी पुरवठ्यामुळे आपली बहुतेक शेती पावसाच्या पाण्यावर अवलंबून आहे त्यातल्या त्यात, त्यात राज्यातील एक तृतीयांश क्षेत्र अपुऱ्या व अनिश्चित पावसाच्या कक्षेत येते परिच्छेद काही भागात हमखास पाऊस पडत असला तरी तो पिकास पाहिजे त्यावेळी पडतोच असे नाही तर काही भागात अगदीच कमी पडतो त्यामुळे तो सर्व भाग दुष्काळी व निमदुष्काळी म्हणून ओळखला जातो या परिस्थितीमुळे शेती उत्पादन वाढविण्यात मोठी अडचण निर्माण होते त्याचबरोबर राज्यातील बहुतांश शेतकरी लहान शेतकरी आहेत शिवाय त्यांच्या वाट्याला कोरडवाहू शेती आलेली आहे त्यामुळे त्यांना लहरी निसर्गाशी सामना करीत अपुऱ्या पावसावर व तुटपुंज्या साधन साधनसामुग्रीवर शेती उत्पादन वाढवावे लागते शिवाय त्यांची क्षमता अपुरी आहे अशा समस्यांना तोंड देतच आपणास शेती उत्पादन वाढवावयाचे आहे へい、ニシチッ